शेतकरी मित्रांनो, एक हवामान अंदाज दिला होता 20 तारखेपर्यंतचा. आता आपण 22.09.2024 पासूनचा हवामान अंदाज पुढे बघू. तर आपल्याला विदर्भात आणि मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात आपल्याला जबरदस्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि हलक्या सरी थोड्याफार राहतील. ही झाली 22 तारीख, परंतु हे वातावरण दिवसभर बनलेलं राहील. त्यानंतर रात्रीच्या वेळेस जवळपास पश्चिम महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, नाशिक, संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवर वातावरण बनेल, हलक्या सरी राहतील. फार जास्त हा पाऊस कुठेच येणार नाही 22 तारखेला. ठीक आहे, एखाद्या ठिकाणी एखाद्या शिवारात थोडाफार जास्त पावसाची शक्यता. त्यानंतर 23 तारखेला आपल्याला विदर्भात काही ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, जसं की यवतमाळ, वाशिम या भागात. बाकी ठिकाणी आपल्याला फार जास्त पाऊस पाहायला मिळणार नाही. चंद्रपूर, गडचिरोली भागात थोडाफार जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, म्हणजे तो मध्यम ते तीव्र स्वरूपाचा राहील, फार मुसळधार वगैरे तो पाऊस राहणार नाही. एखाद्या ठिकाणी जास्त पाऊस होत असतो याही सिस्टममध्ये. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात हे वातावरण बनलेलं राहील. 24 तारखेला बघा, आणि शॉर्टमध्ये मी तुम्हाला पुढे मुसळधार पाऊस आहे शॉर्टमध्ये ते सुद्धा पुढचं सांगतो. तर 24 तारखेला आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल बऱ्याचशा भागात, जसं की जळगाव, बुलढाणा, संभाजीनगर, जालना, त्यानंतर अकोलाचा सुद्धा काही भाग यात आहे. तसेच नाशिकचा पूर्व भाग, अहमदनगरच्या काही भागात, उत्तर भागात जसं की हा थोडा मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस राहील. पश्चिम किनारपट्टीवर वातावरण बनलेलं राहील आणि विदर्भातसुद्धा हलक्या सरी, संपूर्ण महाराष्ट्रातच थोड्या पावसाची आपल्याला शक्यता 24 तारखेला सुद्धा आहे. परंतु 25 तारखेपासून आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. त्यात नांदेड, परभणी, हिंगोली या भागात, यवतमाळमध्ये सुद्धा आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर जालना, संभाजीनगर, अहमदनगरच्या काही भागात सुद्धा आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तर ही ॲक्टिव्हिटी मुसळधार पावसाची जी आहे ही 25 तारखेपासून 25, 26 असं पाहायला मिळेल आपल्याला. ते कुठे 25 तारखेला, 26 तारखेला? तर आजची आता 21 तारीखच आहे, 22 तारखेपासूनचा आपण हवामान अंदाज दिला आहे. तर एक व्हिडिओ आपण उद्या किंवा परवा 25 तारखेपासूनचा जो मुसळधार पाऊस नेमका कुठे येणार आहे, तर मी तुम्हाला एक आयडिया तर दिलीच की जसं यवतमाळमध्ये, चंद्रपूरमध्ये मुसळधार पाऊस, गडचिरोलीचा जो दक्षिण भाग आहे, चंद्रपूरचा दक्षिण भाग, चंद्रपूरमध्ये बऱ्याचशा ठिकाणी, त्यानंतर लातूर, नांदेड, तसेच धाराशिव, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर, हिंगोली, वाशिम या भागात ती शक्यता दाट आहे. तरी आपण 2 दिवसांनी एकदा त्याच्यावर अपडेट तुम्हाला नक्की देऊ. कमेंट करा काही प्रश्न असतील तर. धन्यवाद.